स्वागत आहे तुमचं माझ्या सखी सहेली या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुमच्यासाठी एक पिशवीची सुंदर अशी डिझाईन घेऊन आलेली आहे. ती मी ह्या ब्लाउजमधून शिल्लक राहिलेल्या कपड्यातून बनवणार आहे. हा आहे मी एक ब्लाऊज शिवून त्यातून शिल्लक राहिलेला कपडा आहे. याच्यात आपण एक छान सुंदर अशी स्टायलिश अशी बॅग तयार करणार आहोत. त्यासाठी मी या पिशवीचा वापर करून ती बॅग तयार करणार आहे. आपल्याकडे बऱ्याच जणांकडे शॉपिंग केल्यानंतर अशा प्रकारच्या भरपूर अशा पिशव्या जमा होतात. याचाच वापर करून आपण आज एक सुंदर अशी बॅग तयार करू. त्यासाठी मी हा ब्लाउजमधून शिल्लक राहिलेला कपडा घेतला आहे आणि त्याच्यासाठी मी हे सेम मॅचिंगचं अस्तर एक घेतलेलं आहे. आता हा कपडा साधारणतः हा कपडा डबल आहे, फोल्ड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. ह्याची उंची आहे, इथून मी इथं जास्त आहे, इथं कमी आहे. इथून अशी उंची केली तर इथं साधारण दहा इंच असा उंच आहे आणि तुम्ही बघू शकता एकोणीस इंच असा हा लांबीला आहे. आता ह्याच्यात आपण पिशवी कट करूया. आता या कपड्यामध्ये मी दोन्ही ज्या काठ आहेत ते सरळ कट करून घ्यायचे आहेत. आपल्याला एकदम स्ट्रेट, इकडची बाजू स्ट्रेट आहे, मी इकडची बाजू एकदम स्ट्रेट अशी कट करत आहे. आता आपल्याला इकडच्या बाजूला तीन तीन इंचाच्या अशा तीन पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. त्यातला त्या पट्ट्या आपण मी तुम्हाला दाखवते, त्या पद्धतीने तुम्हाला याच्यात पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आपल्याला इथं तीन तीन इंचावरती मार्क करायचा आहे. इथून पुढे तीन इंच, असंच आपल्याला इथून पुढे तीन इंच ह्या पट्ट्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. अशा मी ह्या तीन पट्ट्या काढलेल्या आहेत. आता आपल्याला याच्यावरती पिशवीचा पिशवी कट करायची आहे. आता हे जो शिल्लक राहिलेला कपडा आहे त्याला एकदम प्रॉपर आपण चौकोनाचा शेपमध्ये ह्याला व्यवस्थित कट करून घेऊया. इकडची बाजू ओबडधोबड आहे तर मी ही स्ट्रेट कट करून घेत आहे.
आता मी ह्या चौकोनाची लांबी आणि रुंदी सांगते तुम्हाला. ह्या चौकोन झालेला आहे दहा इंच असा उंच आणि ह्याची लांबी आहे, याची लांबी पण दहाच इंच आहे. हा बरोबर प्रॉपर अशा चौकोन शेपमध्ये आलेला आहे. तर आपल्याला हा चौकोनच हवा होता. आता आपल्याला ह्याला इथून मधून कट करून ह्याचे दोन सेपरेट सेपरेट असे चौकोन तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मी इथे दोन असे सेपरेट सेपरेट चौकोन तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे दोन आहेत चौकोन, हे आपल्याला आता मधून असं फोल्ड करून ठेवायचं आहे याच्यावरती. आणि ह्याच्या एका बाजूला आपल्याला असा गोलाकार असा भा शेप द्यायचा आहे खालच्या बाजूला. याच्या खालच्या बाजूला आपल्याला असा राऊंड शेप द्यायचा आहे. इथं जास्त नाही, आपल्याला थोडासाच कोपरा काढून ह्याला चौकोनीच्या ऐवजी असं अंडाकृती खालच्या बाजूने बनवायचं आहे. तुम्ही व्हिडिओत बघू शकता मी कशा प्रकारे ह्याला आकार गोल दिलेला आहे. अशा पद्धतीने आपले हे मेन फॅब्रिकपासून आपण हे पिशवीचे पार्ट तयार करून घेतलेले आहेत. आता ह्या ज्या दोन पट्ट्या आहेत ह्या दोन पट्ट्यांचा वापर आपण बंदासाठी करणार आहोत. आणि ही जी एक लांब पट्टी आहे या पट्टीचा वापर आपण याच्यामध्ये असं इथं लावण्यासाठी आपण करणार आहोत. कमी पडलं तर आपण हे जे माझ्याकडं आणखीन एक्स्ट्राचे ह्याचे तुकडे आहेत याच्यातून मी याला जोड देणार आहे. आता आपल्याला हे जे आपण मेन फॅब्रिकपासून पिशवीचे पार्ट तयार करून घेतले आहेत असेच सेम पार्ट आपल्याला लायनिंगचे पण तयार करायचे आहेत. पण लायनिंगचे आपल्याला दोन दोन पार्ट तयार करायचे आहेत. आपल्याला ह्याच्या खाली एक लायनिंग लावायची, त्यानंतर ह्या पिशवीचे पण आपल्याला ते मेन हे पार्ट तयार करून घ्यायचे आहेत. पिशवीचे आपण जे पुढचा आणि मागचा जो मेन पार्ट असते ते कट करून घेतलेले आहेत. हा झाला मेन फॅब्रिकचे दोन मेन पार्ट. त्यानंतर आपल्याला मध्ये जे घालायचे ती पिशवीचे आपण हे दोन पार्ट तयार करून घेतलेले आहेत आणि आपण अस्तरचे हे चार पार्ट तयार करून घेतले आहेत. आता अस्तरचे चार पार्ट कशासाठी हे मी तुम्हाला सांगते. आता आपण पिशवीचे हे जे पार्ट तयार करून घेतलेले आहेत ते बाजूला ठेवून आपण या पिशवीच्या पहिल्यांदा बंद तयार करून घ्यायचे आहेत. आपण बंदासाठी ह्या दोन पट्ट्या काढलेल्या आहेत. बंद तयार करण्यासाठी आपण मेन फॅब्रिकच्या ह्या ज्या दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत, हा एक बंद आणि हा एक बंद, त्याच्यासाठी आपल्याला सेम त्याच लांबीच्या दोन अस्तरच्या आणि दोन हे जे आपण मध्ये घालणार आहोत पिशवी, त्या पिशवीच्या पण दोन पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता मी बंद कसं शिवायचं ते सांगते. पहिल्यांदा मेन फॅब्रिक घ्यायचं आहे, त्याच्यावरती आपल्याला अस्तरचं फॅब्रिक आणि त्याच्यावरती आपण हे जे पिशवीची पट्टी काढलेली ती ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला हे आतमध्ये एक साईड अशी फोल्ड करायची आहे, त्याच्यावरती आपल्याला ही दुसरी साईड पण अशी फोल्ड करायची आहे आणि त्यानंतर ह्या दोन्ही मिळून आपल्याला अशा पद्धतीने एक असा लहानसा बंद तयार करायचा आहे. याच्यावरती आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपल्याला दोन्ही बंद तयार करून घ्यायचे आहेत. मी इथे दोन पिशवीचे दोन्ही बंद तयार करून घेतले आहेत. आता आपल्याला पिशवीचे दोन मागचा आणि पुढचा हे मेन पार्ट तयार करायचे आहेत. ते करताना आपल्याला हे बंद त्यात कनेक्ट करून घ्यायचे आहेत. ते मी सांगते तुम्हाला ते कसं करायचं आहे. आता हा आपला पिशवीचा हा पुढचा पार्ट पार्ट आहे. त्याच्यात मी त्याचे सगळे भाग घेतलेले आहेत. तर पिशवीचा एक, त्यानंतर लायनिंगचे दोन आणि हा मेन फॅब्रिकचा एक. आता आपल्याला काय करायचं आहे, सर्वात पहिल्यांदा आपल्याला खालच्या बाजूला हे जे आपण आतमध्ये पिशवी लावणार आहे ती ठेवायची, त्याच्यावरती आपल्याला अस्तरचा एक भाग ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे जे आपण मेन फॅब्रिक आहे ते ठेवायचं आहे. आता आपल्याला याच्यावरती आपल्याला जिथं बंद बसवायचे आहे तिथं टिक करायचे आहे किंवा तुम्ही अंदाजे हे जिथं बंद बसवणार आहात तिथं टिक करून आपल्याला हे पिशवीला बंद अटॅच करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जेवढे लांब आकूड बंद पाहिजे तेवढे तुम्ही इथं बसू शकता. मी एवढे असे लांब बंद घेतलेले आहेत. आपल्याला जिथं खू बसवायचे आहे तिथं आपण खून करून घेऊन तिथं आपण बंद ह्याच्यावर जोडून घ्यायचे आहेत. त्यासाठी आता मी बंद किती इंचाच्या अंतरावर बसवत आहे ते तुम्हाला दाखवते. मी इकडून दोन इंच सोडते बंद बसवण्यासाठी आणि ह्या बाजूने ही दोन इंच सोडणार आहे. आता आपल्याला ह्याच्यावरती बंद इथे खालच्या बाजूला अशा पद्धतीने इथे जोडून घ्यायचा आहे. आपल्याला एक एक टीप मारून इथं बंद जोडून घ्यायचा आहे. मी इथं बंद जोडून घेतलेला आहे. तुम्ही विचारसाल बंद किती लांबीचा घेतलेला आहे, तर मी तुम्हाला सांगते मी बंदाची लांबी किती ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता साडे वीस ही माझी बंदाची लांबी आहे. आता आपण हे बंद जोडून घेतलेले हे पार्ट आहे. याच्यावरती आपल्याला आणखीन एक आपला जो अस्तरचा पार्ट आहे तो ह्याच्यावरती ठेवून आपल्याला ह्याच्या चारी बाजूने इथं सॉरी आपल्याला हा पार्ट इथं ठेवून आपल्याला ह्याच्यावरून इथं एक टिप मारून घ्यायची आहे. अशी इथं एकच टिप मारायची आहे.
आता आपल्याला हे असं इथं तयार झालेलं असेल, तुम्ही बघू शकता मी कसं बसवलेलं आहे. आपले पिशवीचा भाग, त्यानंतर त्याच्यावरती एक अस्तर, त्यानंतर मेन फॅब्रिक, त्याच्यावरती आपण बंद जोडलेले आहेत. त्यानंतर आपल्याला आणखीन एक अस्तरचा भाग घ्यायचा आहे. आता आपल्याला हे इथं एक अशी दाबटीप देऊन घ्यायचं आहे. आता इथं दाबटीप देऊन झाल्यानंतर आपल्याला हे असं सरळ करायचं आहे आणि ही जी आपली खालची बाजू आहे याच्यावरती चारी बाजूने आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. मी इथं ह्याच्यावरती चारी बाजूने टिप मारून घेतलेले आहे. आता आपल्याला हे जे साईडचे जे दिसते मेन फॅब्रिक सोडून जे बाजूला बाहेर आलेले आपल्याला जो माळा दिसते तो कट करून घ्यायचा आहे. चारी बाजूचा जो माया बाहेर आलेला दिसतोय तो आपल्याला सगळा कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला हा पिशवीचा एक पुढचा पार्ट तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला पिशवीचा हा पाठीमागचा पार्ट पण तयार करायचा आहे. मी इथं पिशवीचा पुढचा आणि मागचा असे दोन्ही पार्ट तयार करून घेतलेले आहेत. आपल्याला हे एकावरती एक जोडायचे आहे. त्यासाठी आपल्याला इथं मधल्या बाजूला एक पट्टी लावायची आहे. इथून असे गोलाकार बाजूला या पिशवीच्या खालच्या बाजूला आपल्याला एक पट्टी लावायची आहे, जी की ही तिसरी पट्टी आपण जे आपण तीन इंचाच्या सुरुवातीला तीन पट्ट्या कट करून घेतल्या त्यातली ही तिसरी पट्टी. त्यासाठी आपल्याला ही एक आणि ह्याच्यात अस्तरची एक पट्टी तयार करून घ्यायची आहे आणि आपल्याला पिशवीची पण एक पट्टी तयार करून घ्यायची आहे. आता मधल्या बाजूला जे आपण पट्टी लावणार आहे ती पट्टी आपण किती लांबीची काढायची आहे ते मी तुम्हाला सांगते. त्यासाठी आपल्याला टेप घेऊन आपल्याला ह्या पट पिशवीच्या ह्या सेंटरपासून ह्या सेंटरपर्यंत खालच्या गोलाकारमध्ये किती इंच भरता येते बघायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला टेप ठेवून हे मेजर करायचं आहे.
तुम्ही बघू शकता इथं पंचवीस इंच येत आहे, तर आपल्याला पंचवीस इंच लांबीची पट्टी काढायची आहे. त्या मी एकमध्ये एक इंच एक्स्ट्रा घेणार आहे पुढे दुमडण्यासाठी. आता पिशवीच्या मधल्या भागामध्ये आपल्याला जोडण्यासाठी जी पट्टी पाहिजे होती ती पट्टीसाठी मी ही मेन फॅब्रिकची पंचवीस इंचाची पट्टी घेतलेली आहे. त्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा वाढून घेतलेला आहे, त्याचं मेजरमेंट तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर मे पिशवीची एक पट्टी घ्यायची आहे तेवढ्याच लांबीची आणि अस्तरच्या आपल्याला दोन पट्ट्या घ्यायच्या आहेत. आता हे एकावरती एक कसं जोडायचं सांगते. त्यासाठी आपल्याला अस्तरची एक पट्टी घ्यायची, त्यावरती पिशवीची एक पट्टी ठेवायची आहे. त्यानंतर मेन फॅब्रिकची एक पट्टी ठेवायची आहे आणि व त्याच्यावरती अस्तरची आणखीन एक ठेवायची आणि त्यानंतर मेन फॅब्रिकची पट्टी ठेवून असं आपल्याला हे एकावरती एक जोडून घ्यायचं आहे. या पट्टीचे सर्व भाग एकावर एक ठेवून मी हे जोडून घेतलेले आहे. तर आपल्याला ह्याच्यासाठी एक याच लांबीची एक एवढी छोटी एक इंचाची पट्टी काढून ही आपल्याला अशी ह्याच्यावरती ठेवून इथं टिप मारून ही आपल्याला भाग लॉक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा भाग आपल्याला लॉक करून घ्यायचा आहे. आपल्याला एक साईडलाच असं करायचं आहे. त्यानंतर पिशवीचा एक भाग घेऊन आपल्याला ही याच्यावरती अशा पद्धतीनं जोडून घ्यायचं आहे. पिशवीचा एक भाग घेऊन आपल्याला ही पट्टी ह्याच्यावरती एका बाजूने जोडून घ्यायची आहे. आपल्याला सरळ बाजू आतमध्ये ठेवायची आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला सगळं करायचं आहे. अशा पद्धतीने ही पट्टी ह्या पिशवीच्या चारी बाजूला इथं आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. मी पिशवीच्या इथं चारी बाजूने ही पट्टी जोडून घेतलेली आहे. आता इथं या पिशवीच्या ह्या टोकाला आपल्याला इथं एवढं थोडं एक इंच आपण जे एक्स्ट्रा घेतलं होतं ते जास्त होतं ते आपल्याला इथं असं दुमडून ह्याच्यावरती टिप मारून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्या ह्या पिशवीचा दुसरा पण एंड असा लॉक होईल. आता आपल्याला हा भाग सरळ बाजू आतमध्ये घालून ह्याच्यावरती आपल्याला इथून चारी बाजूने ह्याच्यावरती ही जोडून घ्यायचं आहे. याच्यावरती आपल्याला सगळं चारी बाजूने इथं टिप मारून घ्यायची आहे. मी पिशवीला दुसरा भाग पण जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला हे सरळ करून घ्यायचं आहे.
आता आपली पिशवी आपण सरळ करून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्याच्या ह्या पिशवीचे जी काठ आहेत, हे जे गोल भाग आहे ह्याच्यावरती आपल्याला असं दुमदुम ह्याच्या अशा चारी बाजूनी वरून आणखीन एक फिनिशिंगसाठी टिप मारायची आहे. मी वरच्या बाजूने ह्याच्यावरती अशी टिप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला खालच्या बाजूला पण ही असं दुमडून ह्याच्यावरती पण फिनिशिंगसाठी एक इथून तिथून टिप मारून घ्यायची आहे. मी दोन्ही बाजूने ह्या फिनिशिंगच्या टिपा मारून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपली सुंदर अशी ही बॅग तयार झालेली आहे. अशी ही आपली बॅग तयार झाली आहे. याच्यावरती मी ही खूप सिंपल दिसत होती म्हणून याच्यावरती मी हा एक बो तयार करून अटॅच केलेला आहे. हा बो मी कसा बनवला आहे याचा एक व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. खूप सोप्या आणि इझी पद्धतीने हा बो मी बनवलेला आहे. तुम्हाला ही बॅग कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.